नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Vidhansabha निवडणुकीच्या आधी भाजपाला मोठा झटका बसला, तर लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी Congress चे नेते प्रफुल्ल पटेल यांचा पराभव करणारे भंडारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिशू पटेल Congress मध्ये प्रवेश करण्याच्या जोरात तयारीला लागले आहेत. तर मुंबईत 16 ऑगस्टला महाविकास आघाडीचा मेळावा होणार, त्याआधी पटेल Congress मध्ये प्रवेश करण्याची दाट शक्यता. तर 24 जुलैला माजी खासदार Shishupal Patale यांनी भाजपाच्या प्राथमिक सदस्याचा राजीनामा दिला आणि 2004मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी Congress चे नेते प्रफुल्ल पटेल यांचा पराभव शिशू पटेल यांनी केला. मात्र भंडारा गोंदियातील भाजपाच्या शक्तिशाली नेत्यांपैकी एक मात्र यांनी राजीनामा सुद्धा दिला. आणि नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विदर्भात 10पैकी 7 जागांवर Congress ने विजय मिळवला. त्यानंतर भाजपाकडून डॅमेज कंट्रोल करण्यात आले. मात्र भंडारा गोंदियातील शिशुपाल पटेल Congress पक्षामध्ये जाणार असल्याची चर्चा झाली. तर Vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिशू पटेल यांच्या Congress मध्ये प्रवेशाने Congress ची अधिक ताकद वाढली आहे. तर भाजपामध्ये लोकशाही राहिली नाही, जुन्या कार्यकर्त्यांना किंमत राहिली नाही, सामान्य लोकांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करतात, अशी टीका देखील त्यांनी केली. तर मित्रांनो, या टीकेविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.